मी पण मी मी आता तेच म्हणते की अतुल, माझं ह्या सगळ्या रंगमंचाशी नातंच जुळलं अतुलमुळे. त्यामुळे अतुल नसताना कुठल्याही थिएटरमध्ये पण मला जाता येत नाही अजून. हा, पण त्याच्यासाठी तुम्ही एवढे सगळेजण आलायत, मला फार फारच चांगलं वाटतंय. आणि तीस वर्षात मी अतुलला जे बघितलं ते एक, तो एक अतुल, आणि अतुल नसताना मी जो अतुल बघतेय तो एक वेगळाच अतुल आहे. कारण त्याच्याविषयी इतकं सगळेजण बोलतायत. अतुलचं मित्रप्रेम म्हणजे विनय म्हणाला की गेले शेवटचे म्हणजे पाच सहा वर्ष ते सततच बरोबर, खरंच आहे की एकही सिनेमा लास्ट फोर फाईव्ह इयर्समधला मी अतुल बरोबर पाहिला नाही, कारण सगळे त्यांनी विनय बरोबर पाहिलेले असायचे. पण आमच्यातले दोघांचं तेच होतं की आम्ही रिस्पेक्ट करत होतो एकमेकांच्या, त्याच्या त्याची एवढी मैत्री आणि काय बोली, ते एवढे लोक. संजय, मला एवढं छान वाटलं की तू अतुलविषयी जे बोललास, म्हणजे आपल्याला जे वाटणं आणि जाहीरपणे सांगणं आहे खूपच धाडस लागतं. आणि सगळ्यांना खूप मनापासून thank you. Sunil, तुला पण. अतुल जेव्हा हॉस्पिटलमध्ये होता तो सतत म्हणत होता की सुनीलला सांगितलंस ना तू, सुनीलला सांगितलंस ना तू की नाटक, तर त्याचं ती शेवटपर्यंत ते नाटकाशी तो जोडलेला होता आणि त्याच्या मित्रांशी. विजय, अजित, संजय, विनय, मुग्धा, संजा, पुष्कर, अंड्या, Ajit, thank you.
Thank you, thank you sir.
Amey, Nitin, सगळ्यांनाच thank you म्हणते. मी नाही बोलू शकत आहे फारच.
नाही नाही, ठीक आहे. Thank you very much.
किती वेळा सांगणार तो उत्तम काम करायचा, उत्तम काम करायचा. तो आमच्या पिढीतला माझ्या मते, लोक काही म्हणत, मला लोकांची फारशी पर्वा नाही, ते एकंदरीत माझ्या कपड्यांकडे बघून लक्षात येईल मी लोकांची किती पर्वा करतो ते. तर आमच्या पिढीतला सर्वोत्तम अष्टपैलू कलावंत अतुल आहे आणि तो आहे असंच मी म्हणणार, कारण रोज त्याची आठवण होते. अशा प्रसंगाला तो काय म्हणेल ही भीती असते आम्हाला, की आम्हाला त्या तीक्ष्णतेने जो सांगायचा ती तीक्ष्णता आम्हाला झेपणार आहे का, तितकं टोकाचं बोलणं झेपणार आहे का, तितकी टोकाची विनोद बुद्धी आमच्याकडे आहे का. आणि प्रत्येक वेळेला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला नाही अशी देता येतात. दुसरी गोष्ट म्हणजे मागचं वर्ष आहे ना, ह्याच्या आधीची वर्ष पटापट जात होती. म्हणजे एकतीस डिसेंबर झाला की दोन तीन तारखेला नवीन वर्ष सुरू व्हायचं, मधल्या दोन दिवसांचा हिशोब हरवायचा, मग फेब्रुवारी मार्च एप्रिल पर्यंत आदल्या वर्षीच्या डायऱ्या येत राहायच्या, त्यातली आदली पानं काय भरायची का माहित नाही. मग त्याच्यानंतर मग काय मे महिन्याची सुट्टी आली, मग गणपती आले, मग नवरात्र आलं, नवरात्र आलं मग ते दांड्या बिंड्या सगळं आलं, मग दिवाळी आली, सगळं झालं. दिवाळीला विविध प्रकारचे लोक ज्यांना आपण आयुष्यात कधी बघत नाही ते पोस्ट मागून सलाम करतात. मराठी सामान्य माणसाला सलाम करण्याचा एकच तीन चार दिवस असतात, ते ते सगळे होतात आणि पटाकन एकतीस डिसेंबर येतो आणि पुन्हा आपण मग काय आणूया, काय करूया, कसं या तयारीला लागतो. हे वर्ष खूप लांब गेलं.
खूप लांब गेलो. म्हणजे आत्ता कुठे ऑक्टोबर आलाय, मागच्या वर्षी येऊन डिसेंबर येऊन गेला होता. त्याचं कारण काय मला माहित नाही, त्याचं कारण मला शोधायला लागेल आणि ते मिळेल असं वाटत नाही. न मिळालेलं बरं.
सुनील.
बाकी तुम्ही त्यांची अनेक कामं बघितल्याल, तुम्ही माझ्याहून जास्त सुजाण आहात. बस, अजून काय म्हणणार.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.